नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, PM किसान सन्मान निधीबद्दल काही महत्त्वाची अशी माहिती, ज्याच्यामध्ये PM किसान निधीचा हप्ता मिळणार का किंवा घरातील एकाच लाभार्थीला या योजनेचा लाभ घेता येणार का, युनिक ओळखपत्र बंधनकारक करण्यात आले आहे का, किंवा याच्या अंतर्गत नवीन नोंदणी करावी लागेल का, नवीन नोंदणी केली तर ती मंजूर होईल का, या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत घरातील एकाच लाभार्थ्याला लाभ ही अट 2019-20च्या गाईडलाईनमधून आहे. मग याच्यामध्ये नवीन काय आहे, तर आपण याच्यामध्ये पाहिलं तर परिवाराची जी व्याख्या आहे, पती पत्नी आणि 18 वर्षाखाली मुलगी किंवा मुलगा, अविवाहित किंवा विवाहित, मग याच्यामध्ये ओळख पटवणे हे थोडंसं अवघड झालं होतं, कारण या योजनेच्या अंतर्गत कागदपत्र ही पूर्णपणे घेण्यात आलेली नव्हती. परंतु आता नवीन नोंदणी केली जात असताना किंवा एखाद्या शेतकऱ्याची नवीन नोंदणी करत असताना त्याची पत्नी किंवा मुलगा किंवा मुलगी 18 वर्षाखालील असलेली यांची देखील आधार कार्ड मागितली जात आहेत. एकाच परिवारातील दोन लाभार्थ्यांची नोंदणी करणे आता ते शक्य नाही होणार. आता एकाच परिवारातील एकाच लाभार्थ्याला याचा लाभ घेता येईल अशी अपडेट आली आहे. परंतु ही अपडेट चुकीच्या पद्धतीने पसरल्यामुळे हे गैरसमज निर्माण होत आहेत. महिलेच्या नावाने नोंदणी केली जात असताना पतीचे आधार कार्ड घ्यावे लागते आणि त्याचबरोबर त्याचे 18 वर्षाखालील मुलांचेही आधार कार्ड इथे लागत असे आणि त्याच आधारावरती नोंदणी केली जात असे. मित्रांनो, याचबरोबर नवीन नोंदणी ही 2019-20चे जे काही फेरफार असलेले शेतकरी जर पूर्वी नोंदणी केली नसेल तर त्या शेतकऱ्याला नोंदणी करता येते. याच्यानंतर 2019 नंतर फेरफार असतील ज्याच्यामध्ये एखादे शेतकरी मृत असतील आणि त्याच्या वारसांची नोंदणी झाली असतील, अशा वारसांना याच्या अंतर्गत नोंदणी करता येतील. मित्रांनो, याच्यासाठी पाहिलं तर अतिशय महत्त्वाचे आहे ते म्हणजे फार्मर युनिक ID. 20वा हप्ता वितरित केला जात असताना शासनाच्या माध्यमातून हे फार्मर युनिक ID अर्थात शेतकरी विशिष्ट ओळखपत्र बंधनकारक करण्याचे हे महत्त्वाची बातमी आता समोर येत आहे. अशा प्रकारचे निर्णय विभागांना देण्यात आलेली आहे. मित्रांनो, फार्मर युनिक IDच्या माध्यमातून शेतकरी कोण मालक आहे याच्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीला नोंदणी करत असताना त्या शेतकऱ्याकडे जमीन होती पण ती विकली व दुसऱ्याच्या नावाने केली किंवा एखाद्या लाभार्थी मयत झाला आणि त्याची जमीन वारसाला गेली तर जुने जे लाभार्थी आहेत त्याच्याकडे त्या सर्वे नंबरची माहिती आहे असे लाभार्थी फार्मर युनिक IDमुळे ॲटोमॅटिक बाहेर पडतील आणि जे याच्यामध्ये नवीन लाभार्थी असेल ते लाभार्थी पात्र ठरतील.
परंतु जे नवीन लाभार्थी पात्र होण्याकरिता त्या लाभार्थीचे फार्मर युनिक ID बनविणे आवश्यक आहे, ज्याची जमीन कागदोपत्री जोडणी हे गरजेचे आहे. या नवीन फार्मर युनिक IDमध्ये आधार कार्ड, जमिनीचे कागदोपत्री जोडणी केलेली आहे आणि ते जोडल्यामुळे या फार्मर युनिक IDद्वारे या योजनेचा लाभ घेता येईल. मित्रांनो, फार्मर युनिक ID बनवित असताना राज्यातील 1 कोटी लाभार्थी याच्या अंतर्गत खातेदार म्हणून दाखवण्यात आलेले आहेत. याच्यानंतर पहिले 96 लाख जवळजवळ लाभार्थी आता सध्या यादीमध्ये दिसत आहेत, परंतु लाभ घेत असताना 92,66,000च्या आसपास हप्ता वितरित केला जात आहे. याच्यामध्ये काही लाभार्थी KYC न केल्यामुळे हप्ता येत नाही आणि आधार व्हेरिफिकेशन न केल्यामुळे हप्ता येत नाही. काही लाभार्थी याच्यामध्ये चुकून अपात्र झालेले होते, त्यांनाही हा लाभ घेता आला नाही. काही लाभार्थी यांची नोंदणी करून अप्रूव्ह झालेली नव्हती, त्यासाठी आपण 1 ते 1.5 महिन्याखाली एक अपडेट आलेले होते की कृषी विभागाच्या माध्यमातून एक प्रेस नोट काढण्यात आली होती की त्यामध्ये आवश्यक असलेली कागदपत्रे ही मागवण्यात आलेली होती, जसे कुटुंबाचे आधार कार्ड, तुमचे रेशन कार्ड, पासबुक याची पूर्तता केल्यानंतर त्या लाभार्थ्यांना पात्र केले जात आहे, पात्र केले जात होते. अशा प्रकारची कागदपत्रे देखील जमा करण्याचा अहवाल वेळोवेळी प्रशासनाने सांगितलेले आहे. याप्रमाणे बऱ्याच लाभार्थीचे KYC करायची बाकी आहेत. KYC केलेल्या लाभार्थी हे सुद्धा पात्र ठरणार आहेत. त्याच्यासाठी आणखीन वेळ लागणार आहे. 20 जानेवारीपर्यंत KYC करा किंवा आधार कार्ड व्हेरिफिकेशन करा, अशा पद्धतीने वेळोवेळी प्रशासन लाभार्थींना सांगत आलेलं आहे. त्यामुळे त्याच्या पुढील काळामध्ये येणारा जो काय पुढील हप्ता आहे तो हप्ता वितरित करणार आहेत. मित्रांनो, 19वा हप्ता वितरित केला जात असताना फार्मर युनिक ID हे बंधनकारक करण्यात आलेले आहेत.
या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
परंतु येणाऱ्या काळामध्ये 20वा हप्ता क्रेडिट जात असताना योजनेच्या अंतर्गत फार्मर युनिक ID हे कंपल्सरी सगळ्यांनाच केला जाऊ शकतो.
मित्रांनो, आज 18 जानेवारी 2015 रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दुपारी 12:30 वाजता प्रॉपर्टी कागद वितरण होणार आहे. तसेच 2 केंद्रशासित प्रदेशाचे 230 जिल्ह्यातील 50,000पेक्षा जास्त गावातील 65 लाखापेक्षा जास्त नागरिकांना प्रॉपर्टी कागद वितरण करण्यात येणार आहे.
तसेच सर्व शेतकरी यांना फार्मर युनिक ID हे बनविणे अत्यंत आवश्यक आहे. याच्या अंतर्गत नवीन लाभार्थी नोंदणी करतील तेही लाभार्थी होतील.
मित्रांनो, यापूर्वीही पाहिलं होतं की हा कार्यक्रम नियोजित करण्यात आला होता, परंतु देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचे निधन झाल्यामुळे हा कार्यक्रम रद्द करण्यात आला होता.
जर नवीन नोंदणी करण्यापूर्वी जर आपल्याकडे विशिष्ट ओळखपत्र आलं तर आपली नोंदणी सहजासहजी आपली नोंदणी पास होऊ शकते. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये ह्या योजनेमध्ये अनुदानासाठी जी वाट बघावी लागत आहे याच्या अंतर्गत 5 ते 6 वर्षापासून मार्गदर्शक सूचनामध्ये काही बदल करण्यात सुद्धा आलेला आहे.
आणि अखेर आज 18 जानेवारी 2025 रोजी या 65 लाखाहून अधिक प्रॉपर्टीचे वितरण केले जाणार आहे. मित्रांनो, ग्रामीण भागातील मालमत्तेशी संबंधित तंटे असतील किंवा तंटे कमी करणं, ड्रोनच्या सहाय्याने उपयोग करून जे जागा असतील, जमिनी असतील, जे काय प्लॉट असतील त्याचे सर्वेक्षण करणे, असे सर्वेक्षण करून खेड्यातील वस्ती करणे योग्य, याचप्रमाणे मालमत्तेचे मुद्रीकरण सुलभ करण्यासाठी बँक अर्जद्वारे संस्थात्मक सुधारण्यासाठी अशा प्रकारचे जे काही विविध बाबींचे उद्दिष्टे घेऊन ही योजना शासनाच्या माध्यमातून ही योजना 2019 साली सुरू करण्यात आली आहे.
ते बदल करण्याची मागणी केली जात असताना ह्या पार्श्वभूमीवर जर समजा 2019 नंतरचे फेरफार जर याच्या अंतर्गत पात्र करण्यासाठी जे अप्रूव्हल त्यांच्या संदर्भात जर मंजूर देण्यात आली असेल तर आपल्याकडे युनिक ID असेल असेल, बनवलेले असले तरी आपली मंजुरी तिथे ताबडतोब होऊ शकते. शेतकरी विशिष्ट ओळखपत्र बनवलेले असेल तर नोंदणी ताबडतोब त्या ठिकाणी होऊ शकते. शेतकरी विशिष्ट ओळखपत्र बनविणे हे सुद्धा तेवढेच गरजेचे आहे.
मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गावठाण जमाबंदी नावाने हा प्रकल्प राबविला जात आहे.
शेतकरी मित्रांनो, याच्या अंतर्गत नवीन नोंदणी होते, परंतु नवीन नोंदणी करत असताना 2019 पूर्वीचे फेरफार, 2019 नंतर मयताच्या वारसदाराचे फेरफार अशा नोंदण्या याच्या अंतर्गत होत आहेत.
मोठ्या प्रमाणात ड्रोन्सच्या माध्यमातून हे सर्वेक्षण करण्यात आलेले आहे आणि राज्यामध्ये ही प्रॉपर्टी कार्ड उपलब्ध करण्यात आलेले आहे आणि देण्यातही आलेले आहे. आणि अशाच प्रकारे आता ह्या देशभरात राबविल्या जाणाऱ्या प्रकल्पा माध्यमातून उद्या जे काही नवीन जे काही तयार झालेले 65 लाखापेक्षा जास्त प्रॉपर्टी कार्ड धारक आहेत यांचं वितरण देशाचे पंतप्रधान यांच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहे.
आणि अशा प्रकारचे सर्व जे प्रक्रिया या योजनेअंतर्गत लवकरच हा हप्ता वितरित केला जाईल. हप्ता वितरित करण्यापूर्वी आपला KYC, आपला आधार प्रमाणीकरण, आपल्याला मागितली जाणारी कागदपत्रे हे सर्व प्रक्रिया पूर्ण करण्याची आवश्यकता आहे आणि जेवढ्या लवकर होता होईल आपले शेतकरी विशिष्ट ओळखपत्र तयार करून घ्यावे.
मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारची योजना कशा प्रकारे राबविली जाते, याचे लाभ काय आहे, याच्या अंतर्गत काय काय वेगवेगळ्या प्रकारे सर्वेक्षण केले जाते आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा यांच्या अंतर्गत ड्रोन सर्वेक्षण मोठ्या प्रमाणात पूर्ण झालेले आहे.
शासनाच्या माध्यमातून ही प्रक्रिया ऑनलाईन देण्यात आली होती, त्यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. CSCच्या माध्यमातून लवकरच शेतकऱ्याचे विशिष्ट ओळखपत्र बनवायला सुरू केले जात आहे.
लवकरच ही योजना राज्यामध्ये सगळीकडे वाटचाल करीत आहे आणि या संदर्भात ही एक मोठी अपडेट होती.
सध्या तलाठीच्या कार्यालयातून विशिष्ट ओळखपत्र बनवत आहेत.
तुमचं जर प्रॉपर्टी कार्ड उपलब्ध झालेले असेल किंवा नसेल, तुम्ही ते ऑनलाईनच्या माध्यमातून जे काही चार्ज असेल ते पे करून तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता.
महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकऱ्यांनी याचा लाभ कमी घेतले आहे. महाराष्ट्रामध्ये फार्मर युनिक ID हे कमी प्रमाणात काढण्यात आलेले आहेत.
धन्यवाद.
तरी महाराष्ट्रातील सर्व जनतेला एकच विनंती आहे की त्वरित आपले फार्मर युनिक ID तयार करून घ्यावे. धन्यवाद.